नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
अप्रतिम चित्रे रेखाटणारी रांगोळी आर्टिस्ट किनवटची साक्षी वाडगुरे. अनेकांनी केले साक्षीच्या कलेचे कौतुक. बालपणापासूनच चित्रकलेची आवड असणारी नांदेड जिल्ह्यातील किनवटची साक्षी वाडगुरे हिने आज पावतो आपल्या कलेतून अनेक लक्षवेधक व उत्तम चित्रे रांगोळीच्या माध्यमातून रेखाटली आहे. साक्षी ही किनवटच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात कला शिक्षिका असून तिचे शिक्षण BSc BATD पर्यंत झाले आहे. तिचे वडील देखील कास्मोपॉलिटन विद्यालयात एक शिक्षक आहेत. कुटुंबांतील आई वडिलांचे प्रोत्साहन आपणास वेळोवेळी मिळाल्याने आपण या कलाक्षेत्रात अल्पकालावधीत प्रगती केली असल्याचे साक्षी वाडगुरे हिने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. साक्षी हिला या अप्रतिम कलेसाठी अनेक सामाजिक संस्थेकडून पुरस्कार बहाल झाले आहेत. त्या प्रदर्शनाला कलाक्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळींनी भेटी देत तिच्या कलेचे कौतुक केले होते. किनवटची साक्षी ही महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप कलाकुंज ग्रुपची सहसंयोजिका असून याच ग्रुपची मुख्य संयोजिका चंद्रपूरची वास्तुविशारद शिवानी प्रमोद झाडे ही आहे. रांगोळीच्या माध्यमातून विविध लक्षवेधक चित्रे रेखाटणा या वाडगुरे हिचे महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल नागपूरच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, अधिवक्ता मेघा धोटे, साधना धकाते, शैला चिमड्यालवार, अधिवक्ता अंजली गुंडावार, संजीवनी धांडे, रजनी रणदिवे, नंदा कामडी, चैताली आत्राम, कविता जुमडे, रंजू मोडक, नलिनी आडपवार, अंजली इटनकर, अधिवक्ता सारिका टेंभरे यांनी अभिनंदन करीत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सुवर्ण भारत, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.